2015 पासून तर आज 2020 पर्यंत प्रदूषणाने रोगनिहाय अहवाल माझ्याकडे प्राथमिक आरोग्य केंद्र घुग्घुसचं आहे. यामध्ये दमा, bronchitis, URI, ARI, pneumonia, TB, त्वचारोग, त्वचा कुष्ठरोग आणि डोळ्याचे आजार. दमा 2015 मध्ये 427 लोकांना झाला. त्याच्यानंतर 479, 17 मध्ये 603, 18 मध्ये 557, 19 मध्ये 396 आणि 2020 चेकअप करायला गेले नाही, कारण की कोरोना आला होता, त्याच्यामुळे कमी आला. आणि कुष्ठरोग, TB 50, 30, 42, 43, 30 आणि 20 मध्ये 19. आणि त्वचारोग हा 2015 मध्ये 1186. आता त्वचा रोग कसा हा वाढलेला आहे? कारण की त्वचा रोग हा प्रदूषणामुळे झालेला आहे. प्रदूषणामुळे जेव्हा 1186 15 मध्ये आहे आणि 16 मध्ये 3085 आणि 20 मध्ये 863. म्हणजे चेकअप करायला कमी लोक गेलेले आहे, कारण की कोरोनामुळे सर, कुणी दवाखान्यात गेलेच नाही. तर ह्या अशामुळे मी तुम्हाला इथं निवेदन देण्यासाठी आलो आहे. मी निवेदन देणार आणि 2001 सोशलिस्ट पार्टीतर्फे संदर्भ क्रमांक 33 आणि दिनांक 22/11/2019 ला आणि दुसरा संदर्भ क्रमांक 65 दिनांक 14/1/2020 व संदर्भ क्रमांक 74 दिनांक 29/1/2020 ला हे माझे निवेदन मी पत्र WCL, ACC, Lloyds metal या तिन्ही कारखान्यामुळे आमचा घुग्घुस प्रदूषणामुळे संपूर्णपणे घेरलेला आहे. तर मी ह्या तिन्ही कारखान्याकडून मी हा निवेदन असं दिलं होतं की आमच्या घुग्घुसवासियांना, मला इथं ठेका नाही पाहिजे, मला ह्या कंपनीत नोकरी नाही पाहिजे, पण माझ्या घुग्घुसवासियांना वीज मोफत व पाणी मोफत ह्या तिन्ही कंपन्याकडून पाहिजे सर. कारण की यांचं प्रदूषण आम्ही खातो सर, यांनी म्हणजे खात नाही, हे स्वतः आम्हाला चारत आहे. मी माझ्या टेबल खाली नाही का सर अशी फाईल ठेवली होती. 2 दिवसामध्ये, तुम्हाला व्हिडिओ मी पाठवतो सर, देतो त्यांना. 2 दिवसामध्ये बघितलं तर काळा काळा डस्ट टेबल खाली आत्मांच्या रूम मध्ये आहे सर. आत्मांच्या रूम मध्ये जर फाईल काढली, मी साहेबांना दाखवला, ब्रिजभूषण साहेबांना मी ते दाखवला व्हिडिओ, ते पकडला, बघितलं तर पुरा असा डस्ट. आता समजा आपल्या राहत्या रूम मध्ये जर डस्ट येतो आणि इथं जर बाहेर आपण प्रांगणात घुमायला किंवा फिरायला निघालो तर त्या परिस्थितीमध्ये जो हा घाणीमुळे डस्ट उडतो, ह्या स्पंज आयरनचा डस्ट उडतो. आणि दुसरी बाब, हे जे हवा कधी कधी ह्या लॉयड्स मेटलचं प्रदूषण असं हवेद्वारे पसरतात की गंदी वास येते सर, नाल्यासारखी वास येते, ह्या जहरीली वास आहे ते. आणि ते हे कंपनी आम्हाला चारतात, आम्हाला ते हवेद्वारे चारत आहे. आम्ही खात ना, आम्ही हे खात ना, आम्हाला चारत आहे. म्हणून हे आजचा जो कार्यक्रम घेण्यात आला, माझा प्रश्न तर, हो, माझा प्रश्न तर ते आधीच होता, तर बरं झालं ते यांनी सांगितलं की हा एसी येतं लॉयड्स मेटलच्या प्रांगणात न घेता यांनी कधीतरी जाहिरात केली आहे का आजच्या कार्यक्रमाला? पेपरबाजी केली आहे? नाही केली आहे. आणि मी तर म्हणतो, मी सिनेचा धावून आलो, मला तर माहिती नाही. आमंत्रण पत्रिका कुणाला इथं दिली नाही. आता तेच म्हणतो, आमंत्रण पत्रिका कुणाला दिली नाही, लोक फक्त जमलेले काहीतरी आहे. जेव्हा घराजवळ असलेल्या लोकांना माहित नाही की इथं आज काय होत आहे, आणि असा लपून छुपून कार्यक्रम घेऊन आमचे मान्यवर त्या कार्यक्रमाला जर मान्यता देत असेल, तर आम्ही बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीतर्फे ह्या मान्यतेला नकार देतो. आणि हे विस्तार थांबविण्यासाठी आज मी इथं भर सभामध्ये हे पत्र माननीय आमचे गवार साहेब यांना मी देऊ इच्छितो. धन्यवाद.